नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 16 मे 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईबसुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. या ठिकाणी स्टार मार्क करून ठेवा, हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. अमरनाथ यात्रा सुरक्षितपणे पार पाडण्यासाठी सुरक्षा दलांकडून खालीलपैकी कोणते ऑपरेशन सुरू केले जाईल? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी, ऑपरेशन शिवा नावाचं ऑपरेशन या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे. कोणाकडून? सुरक्षा दलांकडून. आणि हे जे काय ऑपरेशन शिवा आहे याच्या मागचा उद्देश काय आहे तर लिहून घ्या, अमरनाथ यात्रा सुरक्षितपणे पार पाडणे हा याच्या मागचा एकमेव उद्देश आहे. क्लिअर? तर ऑपरेशन शिवा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. तर प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, मरुसुदर नावाची एक नदी आहे, त्या नदीच्या वरती या ठिकाणी पाकल दुल जलविद्युत प्रकल्प या ठिकाणी बांधला जात आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. जम्मू आणि काश्मीरमधील किश्तवाड जिल्ह्यातील 1000 मेगावॉट क्षमतेच्या पाकल दुल जलविद्युत प्रकल्पाच्या वीज पारेषण लाईनला भारत सरकारने नुकतीच मान्यता दिली आहे. हा प्रकल्प सप्टेंबर 2026 पर्यंत कार्यान्वित होईल, म्हणजेच ऑपरेशनल होईल. यातून सुमारे दरवर्षी 3330 दशलक्ष युनिट ऊर्जा निर्माण होईल, एवढी याची या ठिकाणी कॅपॅसिटी आहे किंवा असा या ठिकाणी अंदाज वर्तवला जात आहे. नदीचं नाव आहे मरुसुदर नदी नावाची नदी आहे आणि जलविद्युत प्रकल्पाचं नाव आहे पाकल दुल जलविद्युत प्रकल्प. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. मे 2025 मध्ये उत्तर प्रदेश सरकारने त्यांच्या राज्यामध्ये ODOP म्हणजेच वन डिस्ट्रिक्ट वन प्रोडक्टमध्ये किती उत्पादने जोडलेली आहेत? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. आता या ठिकाणी टोटल 12 या ठिकाणी प्रोडक्ट्स उत्पादने नवीन जोडण्यात आलेली आहेत मे 2025 या महिन्याच्या अंतर्गत. लक्षात घ्या, ODOP याचा फुल फॉर्म काय? वन डिस्ट्रिक्ट वन प्रोडक्ट असा याचा फुल फॉर्म आहे, या इनिशिएटिव्हचा फुल फॉर्म आहे. ठीक आहे, उत्तर प्रदेश राज्य सरकारने हे इनिशिएटिव्ह सुरू करण्यात आलं होतं. तर याच्याबद्दल 2-3 पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. जसं की मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी 24 जानेवारी 2018 रोजी उत्तर प्रदेशामध्ये ODOP योजना सुरू केली होती. या योजनेचा उद्देश उत्तर प्रदेशातील 75 वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये स्वदेशी व विशेष उत्पादने किंवा हस्तकला लोकप्रिय करणे आणि त्यांची विक्री वाढवणे हा याच्या मागचा उद्देश होता एकमेव. या योजनेचा अजून एक उद्देश म्हणजे राज्यामध्ये रोजगाराच्या संधी निर्माण करणे, राज्यातील निर्यात वाढवणे आणि 2029 पर्यंत राज्याला 1 ट्रिलियन डॉलरची अर्थव्यवस्था साध्य करणे हा याच्या मागचे मेन मेन या ठिकाणी उद्देश होते. ठीक आहे, तर कोणी सुरू केलं आहे? उत्तर प्रदेश राज्य सरकारने. 24 जानेवारी 2018ला ही स्कीम सुरू करण्यात आली होती. लेटेस्ट मे 2025मध्ये नवीन 12 प्रोडक्ट्स या ठिकाणी जोडण्यात आलेले आहेत. ठीक आहे, वन डिस्ट्रिक्ट वन प्रोडक्ट असं या इनिशिएटिव्हचं नाव आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या देशामध्ये आंतरराष्ट्रीय सागरी संरक्षण प्रदर्शन आशिया 2025 आयोजित करण्यात आलं होतं, ज्याला बोलता येईल IMDEX, बरोबर, इमडेक्स म्हटलं तरी काय हरकत नाही. 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, सिंगापूर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. भारतीय नौदलाचे INS Kiltan हे एक प्रमुख प्रादेशिक सागरी संरक्षण प्रदर्शन इमडेक्स एशिया 2025मध्ये सहभागी झालं होतं. इमडेक्स याचा फुल फॉर्म काय आहे? इंटरनॅशनल मॅरिटाईम डिफेन्स एक्झिबिशन, बरोबर, असं याचा फुल फॉर्म आहे. हे आग्नेय आशियाई देशांसोबत संरक्षण संबंध मजबूत करण्यावरती लक्ष केंद्रित करण्यात आलं होतं याच्यामध्ये, आणि त्यांच्या स्वदेशी नौदल तंत्रज्ञानाचे आणि ऑपरेशनल क्षमतांचे प्रदर्शन करण्यावर भारताचे लक्ष प्रतिबिंबित करते. तर पर्याय क्रमांक बी सिंगापूर या ठिकाणी आंतरराष्ट्रीय सागरी संरक्षण प्रदर्शन आशिया 2025 आयोजित करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, बाकीचे जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे मग या ठिकाणी समिट्स होत असतात, म्हणजेच या ठिकाणी परिषदा होत असतात, त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एरो इंडिया 2025 बेंगलोरमध्ये, इंडिया मोबिलिटी ग्लोबल एक्सपो 2025 मुंबईमध्ये, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम 2025 दावोसमध्ये, विश्व मराठी संमेलन 2025 पुण्यामध्ये, बिमस्टेक युथ समिट 2025 गुजरातमध्ये, जागतिक सरकार शिखर परिषद 2025 दुबईमध्ये, सामाजिक न्यायावर प्रथमच प्रादेशिक संवाद दिल्लीमध्ये, जागतिक शाश्वत विकास शिखर परिषद 2025 दिल्लीमध्ये, 150वी आंतरसंसदीय संघ शिखर परिषद उझबेकिस्तानमध्ये, जागतिक अंतराळ संशोधन शिखर परिषद ग्लेक्स 2025 नवी दिल्लीमध्ये आणि आंतरराष्ट्रीय सागरी संरक्षण प्रदर्शन आशिया 2025 सिंगापूरमध्ये. पुढचा प्रश्न, भारतातील पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारी पहिली विधानसभा कोणती ठरलेली आहे? पर्याय क्रमांक ए दिल्ली विधानसभा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर लक्षात घ्या, भारतातील पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारी पहिली विधानसभा या ठिकाणी ठरली आहे दिल्ली विधानसभा पहिली आहे, त्याच्यामुळे प्रश्न विचारला जाऊ शकतो. अशाच प्रकारचे बाकीचे जे काही पहिल्या पहिल्या घटना आहेत, प्रथम प्रथम गोष्टी आहेत, त्याच्यावरती चर्चा करूया. भारताचे पहिले समर्पित अर्धसंवाहक धोरण लागू केलं गुजरातमध्ये. देशातील पहिले सौर ऊर्जेवर चालणारे सीमावर्ती गाव ठरलं मसाली गाव. पहिल्या काचेच्या पुलाचे उद्घाटन तमिळनाडूमध्ये. पहिले जागतिक शांतता केंद्र गुरुग्राममध्ये.
पहिले कायमस्वरूपी कलाग्राम उत्तर प्रदेशमध्ये. ज्येष्ठ नागरिक आयोग स्थापन करणारे पहिले राज्य केरळ. पहिला AI युक्त जिल्हा सिंधुदुर्ग. पहिला प्रमाणित ग्रीन म्युनिसिपल बॉन्ड गाझियाबाद. पहिल्या ऊर्जा पारेषण पार्कचे उद्घाटन तेलंगणा. आणि भारतातील पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारी पहिली विधानसभा ठरली आहे दिल्ली विधानसभा. पुढचा प्रश्न, श्रीलंकेमध्ये 2025मध्ये झालेल्या तिरंगी महिला एकदिवसीय आंतरराष्ट्रीय म्हणजेच ओडिया वन डे इंटरनॅशनल तिरंगी मालिका कोणी जिंकलेली आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आपल्या भारतीय महिला संघाने या ठिकाणी श्रीलंका महिला संघाचा पराभव करत या ठिकाणी ही तिरंगी मालिका जिंकलेली आहे. श्रीलंकेमध्ये झालेल्या तिरंगी मालिकेमध्ये यजमान देश होता श्रीलंका आणि भारत आणि दक्षिण आफ्रिका असे तीन या एकत्र महिला संघांनी या ठिकाणी खेळलेली ही तिरंगी मालिका होती. त्याच्यामध्ये तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे भारताने श्रीलंकेचा पराभव केलेला आहे आणि या खेळामध्ये अंतिम फेरीतील सर्वोत्तम खेळाडू ठरले आहेत स्मृती मंधाना आणि मालिकावीर ठरले आहेत मालिकेतील 15 विकेट्ससाठी स्नेह राणा असं त्यांचं नाव आहे. प्रश्न आहे क्रीडा संदर्भात. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा. UPSC मराठीमध्ये म्हणता येईल संघ लोकसेवा आयोग. तर संघ लोकसेवा आयोग UPSCचे नवीन चेअरमॅन म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक सी अजय कुमार असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? अजय कुमार असं त्यांचं नाव आहे. UPSCचे नवीन चेअरमॅन म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, 100% हा प्रश्न विचारला जाणार, स्टार मार्क करून ठेवू शकता. ठीक आहे, प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात. तर लगेच नवनवीन लेटेस्ट जे काय अपॉइंटमेंट्स झालेले आहेत, नियुक्त्या झाल्या आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. राष्ट्रकुल राष्ट्रांच्या 7व्या सरचिटणीसपदी शर्ली बॉचवे यांची नियुक्ती. आशियाई क्रिकेट परिषदेमध्ये अध्यक्ष म्हणून या ठिकाणी मोहसिन नकवी यांची नियुक्ती. अग्निशमन आणि बचाव सेवांचे महासंचालक सीमा अग्रवाल. 23व्या भारतीय कायदा आयोगाचे पूर्णवेळ सदस्य बनलेत हितेश जैन. 23व्या विधी आयोगाचे अध्यक्ष बनलेत न्यायमूर्ती दिनेश माहेश्वरी. भारतीय भारोत्तोलन महासंघाचे अध्यक्ष बनलेत मीराबाई चानू. भारताचे नवीन महसूल सचिव बनलेत अरविंद श्रीवास्तव. AIIBचे उपाध्यक्ष बनलेत अजय भूषण पांडे. मुंबईचे नवीन पोलीस आयुक्त बनलेत दिवेन भारती. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार मंडळाचे प्रमुख बनलेत आलोक. राष्ट्रीय कायदेशीर सेवा प्राधिकरणाचे अध्यक्ष बनलेत न्यायमूर्ती सूर्यकांत आणि UPSCचे नवीन अध्यक्ष बनलेत अजय कुमार. पाहूया पुढचा प्रश्न. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी भारतातील पहिल्या प्रगत 3 नॅनोमीटर चिप डिझाईन केंद्राचे उद्घाटन कोणत्या ठिकाणी केलेले आहे? ती केंद्र कोणत्या ठिकाणी आहेत? तर पर्याय क्रमांक सी 2 केंद्र आहेत, वरील दोन्ही हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. वरील दोन्ही हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक ए बेंगलोर या ठिकाणी आणि पर्याय क्रमांक बी नोएडा या ठिकाणी, या दोन ठिकाणी ही केंद्र असणार आहेत. तरीसुद्धा 2-3 पॉईंट्स लिहून घ्या. भारतातील पहिल्या प्रगत 3 नॅनोमीटर चिप डिझाईन केंद्राचे उद्घाटन करण्यात आलं.
केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. नोएडा येथील सुविधा ही भारतातील पहिली सुविधा आहे जिथे पूर्णपणे देशामध्ये 3 nm chips design केल्या जातील आणि या फॅसिलिटीमुळे, या विकासामुळे भारत अत्याधुनिक चिप डिझाईनमध्ये जागतिक नेत्यांमध्ये स्थान मिळवलं आहे भारताने. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न. 2025मध्ये 8वा संयुक्त राष्ट्रांचा जागतिक रस्ता सुरक्षा आठवडा कधी साजरा केला जातो? 8व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, दरवर्षी 12 मे ते 18 मे या आठवड्यादरम्यान या ठिकाणी जे काही संयुक्त राष्ट्रांचा जागतिक रस्ता सुरक्षा आठवडा आहे तो या ठिकाणी साजरा केला जातो. यावर्षीची थीम काय आहे तर लिहून घ्या, मेक वॉकिंग सेफ आणि मेक सायकलिंग सेफ. आपल्या रस्त्यांवरील पादचाऱ्यांची आणि सायकल स्वारांची सुरक्षितता सुनिश्चित करण्यावरती लक्ष केंद्रित करते या वर्षाची थीम. ठीक आहे, प्रश्न आहे महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, मे महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन मारण्याचा प्रयत्न करूया. लिहून घ्या, 1 मे आंतरराष्ट्रीय कामगार दिवस, महाराष्ट्र तसेच गुजरात राज्य दिवस तसेच उज्ज्वला दिवस. 2 मे जागतिक टुना दिवस, 3 मे जागतिक पत्रकार स्वातंत्र्य दिवस, 4 मे कोळसा खाण कामगार दिवस, 6 मे म्हणजेच मे महिन्याच्या पहिल्या मंगळवारी जागतिक दमा दिवस, 7 मे जागतिक ॲथलेटिक्स दिवस, 8 मे जागतिक रेड क्रॉस दिवस, 11 मे राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस, 12 मे आंतरराष्ट्रीय परिचारिका दिवस, 14 मे जागतिक स्थलांतरित दिवस, 15 मे कुटुंबाचा आंतरराष्ट्रीय दिवस, 17 मे जागतिक दूरसंचार दिवस, जागतिक उच्च रक्तदाब दिवस आणि मे महिन्याच्या तिसऱ्या शनिवारी असतो सशस्त्र सेना दिवस जो की 17 मेला आहे 2025मध्ये. 18 मेला जागतिक एड्स लस दिवस आणि आंतरराष्ट्रीय संग्रहालय दिवस, 21 मे दहशतवाद विरोधी दिवस, 22 मे जैविक विविधतेसाठी आंतरराष्ट्रीय दिवस आणि 31 मे तंबाखू विरोधी दिवस, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9, कॅनडाचे वर्तमानमधील पंतप्रधान मार्क कार्नी यांनी अनिता आनंद यांची कोणत्या पदावरती नुकतीच नियुक्ती केलेली आहे? तर पर्याय क्रमांक डी, परराष्ट्र मंत्री म्हणजेच फॉरेन मिनिस्टर म्हणून त्यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली आहे. कमेंट करून सांगा आपल्या भारताचे वर्तमानमधील जे काही फॉरेन मिनिस्टर आहेत त्यांचं नाव काय आहे, एवढंच मला तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे. तर या प्रश्नासाठी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, परराष्ट्र मंत्री म्हणून अनिता आनंद यांची नियुक्ती करण्यात आली आहे कॅनडाचे पंतप्रधान मार्क कार्नी यांच्या मार्फत. पुढचा प्रश्न, भारत सरकारने दरवर्षी टिंबटिंब हा दिवस आयुर्वेद दिवस म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. पर्याय क्रमांक सी, 23 सप्टेंबरला आपण दरवर्षी या ठिकाणी आता विद्यार्थी मित्रांनो आयुर्वेद डे म्हणून आपण सेलिब्रेट करणार आहोत. पुढचा प्रश्न, प्रतिष्ठित 78व्या कान्स चित्रपट महोत्सवामध्ये जीवनगौरव पुरस्कारासाठी कोणाला पाल्मे डिओरने सन्मानित करण्यात आलेलं आहे? पर्याय क्रमांक बी रॉबर्ट डी नुरो असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? रॉबर्ट डी नुरो असं त्यांचं नाव आहे. 78व्या कान्स चित्रपट महोत्सवामध्ये या ठिकाणी जीवनगौरव पुरस्कारासाठी पाल्मे डी ओरने सन्मानित करण्यात आलं आहे. कोणाला? तर रॉबर्ट डी नोरो यांना. शेवटचा प्रश्न, न्यायमूर्ती BR Gavai हे भारताचे पहिले सरन्यायाधीश आहेत जे कोणत्या धर्माचे पालन करतात? या ठिकाणी प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए बौद्ध, बुद्धिझम, बरोबर. तर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न का महत्त्वाचा आहे तर 2-3 पॉईंट लिहून घ्या. भारताचे 52व्या क्रमांकाचे सरन्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती BR Gavai यांनी नुकतीच शपथ घेतली आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी त्यांना शपथ दिली आहे. न्यायमूर्ती गवई यांचा कार्यकाळ फक्त 7 महिन्यांचा आहे. गवई हे देशाचे दुसरे दलित सरन्यायाधीश म्हणून कामकाज पाहणार आहेत. यांच्यापूर्वी न्यायमूर्ती KG Balakrishnan यांनी 2007 मध्ये या ठिकाणी कामकाज पाहिलं होतं. ते सुद्धा या ठिकाणी पहिले दलित सरन्यायाधीश बनले होते. आणि दुसरे आपले असणार आहेत कोण? तर BR Gavai असं त्यांचं नाव आहे, बरोबर. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, कोणत्या देशाने जगातील पहिली क्रिप्टो टुरिझम पेमेंट सिस्टम सुरू केलेली आहे? भूतान, बांगलादेश, बहरीन की भारत? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.
तर लगेच काय करूया, मे महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन मारण्याचा प्रयत्न करूया. लिहून घ्या. 1 मे आंतरराष्ट्रीय कामगार दिवस, महाराष्ट्र तसेच गुजरात राज्य दिवस तसेच उज्ज्वला दिवस. 2 मे जागतिक टुना दिवस, 3 मे जागतिक पत्रकार स्वातंत्र्य दिवस, 4 मे कोळसा खाण कामगार दिवस, 6 मे म्हणजेच मे महिन्याच्या पहिल्या मंगळवारी जागतिक दमा दिवस, 7 मे जागतिक ॲथलेटिक्स दिवस, 8 मे जागतिक रेड क्रॉस दिवस, 11 मे राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस, 12 मे आंतरराष्ट्रीय परिचारिका दिवस, 14 मे जागतिक स्थलांतरित दिवस, 15 मे कुटुंबाचा आंतरराष्ट्रीय दिवस, 17 मे जागतिक दूरसंचार दिवस, जागतिक उच्च रक्तदाब दिवस आणि मे महिन्याच्या तिसऱ्या शनिवारी असतो सशस्त्र सेना दिवस, जो की 17 मेला आहे 2025 मध्ये. 18 मेला जागतिक एड्स लस दिवस आणि आंतरराष्ट्रीय संग्रहालय दिवस. 21 मे दहशतवाद विरोधी दिवस, 22 मे जैविक विविधतेसाठी आंतरराष्ट्रीय दिवस आणि 31 मे तंबाखू विरोधी दिवस, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती.